शमशेर बहादर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो. आस्ते कदम महाराज, आस्ते कदम.
बसा मंडळी बसा. काय प्रधानजी, कसे काय राजाचे हलावाल?
आपल्या कृ- कृपेने उत्तम आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करतात, श्रीमंत लोक सुखात आहेत.
फारच छान, उत्कृष्ट. चोरीमारी वगैरे?
छे, कोणी चोरी करणार? चोर तेवढे चोरी करत आहेत.
फारच छान, उत्कृष्ट. रोगराई वगैरे?
बिलकुल नाही. चार दोन सत्तीस रोग शे पाचशे माणसं गेली, बाकी सगळी जिवंत आहेत.
वा वा प्रधानजी, आमच्या राज्याची हालाहाल एकूण उत्तम आहे म्हणायची. बरं, करमणुकीचा कार्यक्रम कोणता म्हणायचा?
एक उत्तम गाणे बुवा आहे, त्यांचं गाणं ऐकावं सरकार.
बरं, त्यांचं नाव काय म्हणाला?
गानसेन.
बरं बरं, बोलवा त्यांना.
महाराजांचा विजय असो.
गवई बुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी, ती पेटीवर तबला वाजवून दाखवा, नाहीतर असं करा, तबल्यावर पेटी वाजवून दाखवा.
महाराज, माझं नाही, गवई आहे, संगीत गातो.
बरं बरं, म्हणा काहीतरी.
सा
गवई बुवा, तुमचा आवाज तर साखरेसारखा गोड आहे. बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे?
महाराज, मला स्वतःला काय एक नोकरी संगीतासाठी वाईट दिवस आहेत, काहीतरी करा.
अवश्य अवश्य, कल्पना सुचली प्रधानजी.
आज्ञा महाराज.
संगीताला उत्तेजन दिलं पाहिजे. आत्ताच्या आत्ता दवंडी पेटवा. आजपासून आमच्या राज्यात सगळ्यांनी गाण्यातच बोलायचं. कुणीही साधं बोलायचं नाही. सगळं गात गातच बोललं पाहिजे.
ठीक आहे सरकार.
जो कोणी गाणार नाही त्याला शिक्षा करा. पहिल्यांदा त्याला सुळावर चढवा, मग हत्तीच्या पाय देऊन त्याचा कडेलोट करा आणि पुन्हा असं करणार नाही त्याच्याकडून लिहून घ्या.
आता दौंड द्यायची व्यवस्था करतो.
ऐका, आजपासून सर्व बोलणे व्हावे केवळ गाणे गाणे, केवळ गाणे आणि तर गाणे चालला नच इतर पणाने. राजाने जो मोडील देऊ सुळावर त्याच दक्षिणे ऐका हो तुम्ही ऐका.
छे छे, असं नसून आता तरी पोट दुखायची वेळ वेळ आली बुवा. जिकडे बघावं तिकडे लोक नुसतं गाण्यातच बोलत आहेत.
महाराजांच्या गाण्याला कोण मोडणार?
काय एकाच्या आवाज बसाड्या आहेत, त्यांनी सुद्धा गायचं म्हणजे काय?
लोक अगदी त्रासून गेले आहेत.
चूक कोणी गद्य बोललं तर त्याला पकडायचं हे आपलं काम आहे. आपण सुद्धा नाही बोलायचं. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो आणि सुळावरी चढवतो.
ए ते बघ, ते दोघं नवरा बायको भांडण तिकडेच येत आहेत. बाजूला लोक ऐकूया, साधी भांडतात ते गाणे तर.
चल तर लवकर.
तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, स्वयंपाक आता मी करू कशाचा?
ए माझ्या आई, नकोच किंकाळ. हा चालला बाजाराला, आणून देतो माल तुला.
मला येताना शेर दोन शेर तुम्ही वांगी आणा छान सुरेख.
आणि तो मी तेल, तूप, मीठ, वांगी आणखी ती काय सांगे.
कमाल आहे बुवा, भांडण सुद्धा गाण्यातच करायचं.
आता हे नवरा गेले बाजार, तिथेही गर्दी माणसाची, प्रत्येक जण गाण्यातच बोलतोय.
खरंच बाजारात तर मोठी गंमत उडाली असेल नाही?
अरे गमत म्हणजे काय, नुसती मजा चालली माझ्या. समज तू दुकानदार आणि मी गिऱ्हाईक. मग मी विचारायचं, दुकानदार दादा, हो दुकानदार दादा, तुम्ही कसं दिला कांदा?
रुपयात चारशे रावसाहेब, रुपयात चारशे.
द्या तर आम्हा एकच शेर, घालू नका हो कचरा केर.
माल आमचा पांढरा पे, एक कांदे किती हे स्वच्छ सुरेख.
चार आणे नाही तर फार मानून ठेवा आज उधार.
नाही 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 चालणार आज रोख, उद्या उधार. का रे, बाजारातली गंमत मग राजवाड्यात किती मौज उडाली असेल?
राजवाड्यात अरे साधं गाणं नाही, शास्त्रीय संगीत आहे, सगळं राजवाड्यातच चाललंय.
चल, तिथली गंमत प्रत्यक्षात पाहिली पाहिजे.
आलो आलो. राणी कुठे आमची?
येथे मी महाराज.
आज तुझे तोंड सुकले कशाने?
या पडशाने मज गांजी आले. अच्छी अच्छी.
जा जा जनी, घेऊन या वैद्य.
महाराज.
अरे काय झालं?
महाराज.
अरे बोल ना लवकरी.
आपला प्रिय राजवाडा.
अरे बो पुढे बोल ना गद्या.
आपला प्रिय राजवाडा.
अरे पुढे बोलतोस का लवकर? मुंडकं उडू तुझं.
आपला प्रिय राजवाडा अजून खाक झाला.
काय, राजवाडा जळून खाक झाला? मेलो, ठार मेलो. आणि मूर्खा, तू हे आत्ताच सांगतोस?
क्षमा असावी महाराज, आपलीच आज्ञा होती ना सगळं गाण्यातच सांगायचं म्हणून.
खड्ड्यात गेली ती आमची आज्ञा. प्रधानजी, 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 लोकांना म्हणावं नेहमीप्रमाणेच बोलावं.
जसे आज्ञा सरकार, राजवाडा सुखरूप आहे. थोडक्यात असला आग विझवली.
फारच छान, उत्कृष्ट. आमच्या आज्ञेनं हा सगळा घोटाळा झाला आहे. हे पहा, आता जो कोणी गाईल त्याला शिक्षा करा. ही दवंडी लगेच पेटवा.
हा हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतो. क्षमा असावी महाराज, आपण ही आज्ञा परत घेतली उपकार घेण्यात अतिथी माती होईल.
शब्बास प्रधानजी, पटला आम्हाला. रद्द केली आम्ही आमची आज्ञा. खरं आहे तुमचं. अतिथी दास माती म्हटलंच आहे. कोणी बरं म्हटलं?
पण आज्ञा रद्द झाली ना?
झाली म्हणजे काय, झालीच.